मी आज आपल्यासमोर राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करण्याकरता उभा आहे आज या सभागृहातील माझं पहिलंच भाषण आहे आणि त्यामुळे सर्वप्रथम मी माझे नेते उद्धव ठाकरे साहेब आदित्य ठाकरे साहेब माझे आई वडील आणि ज्या जनतेने माझ्यावर विश्वास पाठवून विश्वास दाखवून मला इकडे पाठवलं त्या वांद्रे पूर्वच्या सगळ्या मतदारांचे मी आभार मानू इच्छितो अध्यक्ष महोदय राज्यपालांच्या अभिभाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी सगळ्या महापुरुषांचं नाव घेऊन त्यांना अभिवादन केलं पण आज अत्यंत खेदजनक मला हे सांगावं लागतंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपला सगळ्यांचे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा तिकडे कोसळला आणि तो पुतळा कोसळून आज अनेक महिने होऊन सुद्धा एकाही अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई झालेली नाही माझी आपल्यातर्फे शासनाला मागणी आहे की जे जे दोषी कारवाई आहेत यांना सगळ्यात पहिले बडतर्फ केलं पाहिजे अध्यक्ष मोदय पुढे राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये भाषणावर आपण वक्तव्य करा हो आता तो मुद्दाच आहे साहेब मराठी भाषेच जतन आणि संवर्धन करणार असं त्या अभिभाषणामध्ये सांगितलंय मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन हे तर केलंच पाहिजे पण सध्या मराठी भाषेला संरक्षण सुद्धा संरक्षणाची सुद्धा गरज आहे का असा माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो कारण पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना याच सभागृहाने कायदा पारित केला होता ज्यामध्ये दुकानांवर मराठी पाट्या लावणं हे आपण अनिवार्य केलं होतं अनिवार्य केल्यानंतर एक विरेन शहा नावाचा व्यक्ती हा संपूर्ण मराठी माणसाच्या विरोधात उभा राहतो आणि सांगतो की आम्ही मराठी पाट्या लावू देणार नाही आणि तो तशी प्रेस कॉन्फरन्स घेतो तो आपल्या विरोधात या सभागृहाच्या कायद्याच्या विरोधात फार सुप्रीम कोर्टापर्यंत जातो तर हा विरेन शाह कोण आहे हे आपण शोधून काढलं पाहिजे हा केवळ एखादा मुखवटा आहे का हे केवळ प्यादा आहे का त्याच्या मागे अशी कोणती मोठी महाशक्ती आहे की मराठी माणसाच्या विरोधात मुंबईमध्ये मराठीमध्ये पाट्यांवर नाव लिहायचं नाही अशी तो एवढी हिंमत करतो हे आज आपण शोधून काढलं पाहिजे अध्यक्ष मोदय मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन केलं पाहिजे ही मला वाटतं सभागृहातल्या प्रत्येक सदस्याची मागणी असेल पण आज जर आपण पाहिलं तर वारंवार आपण न्यूजपेपरमध्ये वाचतो आपण बातम्यांमध्ये वाचतो मुंबईमधल्या अनेक हाऊसिंग सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर देणार नाही अशा बातम्या आपल्याला वाचायला येतात पक्ष म्हणून जी काय सभागृहाच्या बाहेर भूमिका घ्यायची असते ती आम्ही घेतो पण माझी आपल्याद्वारे शासनालाही विनंती आहे नवीन सरकारलाही विनंती आहे की मराठी माणसाला घर देणार नाही असं बोलण्याची कोणाची हिंमत ही या महाराष्ट्रामध्ये होता कामा नये आणि जर कोणी असं केलं तर त्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं आपण धोरण कुठेतरी आखलं पाहिजे आपल्या या राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये स्किल डेव्हलपमेंट बद्दल प्रचंड त्याच्यामध्ये काय काय लिहिलं गेलेलं आहे एक युवक म्हणून मला आनंद आहे की महाराष्ट्रातल्या युवकांना आपण स्किल डेव्हलपमेंटमध्ये जास्तीत जास्त प्रशिक्षण देतोय पण अध्यक्ष मोदय हो माझ्या मनात प्रश्न हा आहे की स्किल डेव्हलपमेंटचं आपण त्यांना प्रशिक्षण दिल्यानंतर पुढे आपण त्यांना देना रोजगार देणार कसे कारण गेल्या दोन ते अडीच वर्षांमध्ये अनेक असे अनेक अशा इंडस्ट्री ज्यांचे एमओ यू हे आपल्या सरकारसोबत झालेले असं वाटत होतं की त्या इंडस्ट्री या महाराष्ट्रामध्ये स्थापित होणार त्यानंतर देशातल्याच इतर राज्यांमध्ये निघून गेल्या आणि महाराष्ट्राच्या युवकांचे हक्काचे उद्योग हे त्यांच्या हातातून हिरावून गेलेले आहे अध्यक्ष मोदय मला सांगायला अतिशय खेद इकडे वाटतोय की ब्रेन ड्रेन मध्ये सगळ्यात पुढे असलेलं राज्य हे आपलं महाराष्ट्र राज्य आहे आज प्रचंड मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र राज्यातनं इंजिनियर डॉक्टर एमबीए हे तयार होतात पण त्यांना चांगल्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज इकडे मिळत नाहीत आणि म्हणून ते आपला देश सोडून इतर देशांमध्ये जाऊन ते कुठेतरी एम्प्लॉयमेंट घेतात आणि इतर देशांचा जीडीपी पी वाढवण्यामध्ये ते हातभार लावतात अध्यक्ष मोदय माझी आपल्यालाही विनंती आहे की खर तर एकदा आपल्या महाराष्ट्र कॅडरचे जेवढे आय एस अधिकारी आहेत या सगळ्यांची आपण एकदा यादी मागवून घ्या अर्ध्या अधिक आय एस अधिकाऱ्यांची मुलं सुद्धा परराज्यामध्ये जाऊन आहेत अर्ध्या अधिक क्लास वन अधिकाऱ्यांची मुलं सुद्धा परराज्यांमध्ये परदेशांमध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन आहेत म्हणजे जर याच्या आधी जे सगळे वरिष्ठ आपल्या महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत ह्यांना जर महाराष्ट्राच्या जॉब इकोसिस्टीमवर भरोसा नसेल तर मग सामान्य युवकांना तो कसा असेल हा माझ्या मनामध्ये प्रश्न आहे आणि त्यामुळे उद्योगाचं धोरण हे अजून भक्कम करण्याची गरज आहे असं मला वाटतं अध्यक्ष मोदय आपल्या अभिभाषणामध्ये पंतप्रधान आवास संदर्भात सुद्धा सगळी माहिती दिली गेलेली आहे त्यामध्ये असं सांगितलं गेलं आहे की शहरी भागामध्ये सात लाखाहून अधिक लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे तर ही जी आवास योजना बनवली गेली ही आवास योजना ही सामान्य लोकांना पक्की घरं देण्याकरता बनवली गेलेली आहे योजनेचा हेतू जरी अत्यंत चांगला असला तरी मुंबई शहरामध्ये त्याची पाहिजे तशी अंमलबजावणी होताना दिसत नाही मी ज्या मतदारसंघातून येतो तो, तो मतदारसंघ साहेब नव्वद टक्के लोक हे आजही झोपड्यांमध्ये राहतात मी जास्त सांगणार नाही मी केवळ दोनच मुद्दे पुढे घेऊ इच्छितो साहेब माझ्या मतदारसंघामध्ये पहिलं भाषण आहे साहेब दोन मिनिटं मला बोलू दे अध्यक्ष मो हो त्यामध्ये माझा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये बेचाळीस एकर जमीन ही डिफेन्स लँडमध्ये येते मी मी आधीचा रेकॉर्ड जेव्हा घेत होतो त्यावेळी हाच प्रश्न हा वरच्या सभागृहामध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारला गेला होता तेव्हा त्यांनी सांगितलं की दोन हजार अठरा साली एक समिती त्यांच्या अध्यक्षतेखाली ते तेव्हा ते मुख्यमंत्री होते आपण स्थापन केली डिफेन्स लँड संदर्भात साहेब आणि मग त्यानंतर त्या समितीने वेगवेगळ्या केंद्र सरकार सोबत त्यांनी कोऑर्डिनेशन केलेलं आहे आणि मग किती जमीन द्यायची किती नाही घ्यायची हे मी सगळं आज सांगत नाही मला त्याची सगळी माहिती आहे पण साहेब दुर्दैवाने हे सांगावं लागतंय की दोन हजार अठरा साली साहेब आपली समिती झाली आता दोन हजार पंचवीस काही दिवसांमध्ये येईल सात सात वर्ष जर समितीचा अहवाल येत नसेल आणि लोकांना पक्की घरं मिळत नसतील तर आता उच्चस्तरीय समिती या शब्दाची भीती ही मुंबईतल्या लोकांना वाटायला लागलेली आहे साहेब अशीच एक उच्चस्तरीय समिती ही माझ्याच मतदारसंघामध्ये शासकीय वसाहतीची मोठी जमीन आहे त्यांच्या घरासंदर्भात सुद्धा अशीच एक समिती नेमणार असं विधानसभेची निवडणूक लागण्याच्या बरोबर एक दिवसाआधी सांगण्यात आलं साहेब अजूनपर्यंत ज... माझी माझी दोनच मिनिटं साहेब शेवटच साहेब माझी आपल्याद्वारे शासनाला हीच विनंती आहे की लवकरात लवकर शासकीय वसाहती संदर्भात सुद्धा आपल्याला जी समिती साहेब ती लवकरात लवकर नेमून याला साहेब एक आपण कुठेतरी टाइम फ्रेम दिला पाहिजे की त्याचा अहवाल कधीपर्यंत येईल आणि आपल्या आप सोबत या विधान भवनामध्ये काम करणारे जे सगळे कर्मचारी आहेत यांच्या हक्काची घरं माफक दरात आपण कधीपर्यंत मिळवून देऊ या सगळ्या संदर्भात कुठेतरी हे झालं पाहिजे आणि साहेब पी आवास आवास योजना काही तुमचा जो काही निधी दिला जातो साहेब तो आपण एस आर ए आणि या सगळ्या संदर्भात सुद्धा त्याला कसा टायअप करता येईल या संदर्भात सुद्धा काम केलं पाहिजे साहेब शेवटचा मुद्दा घेतो माझ्या मतदारसंघात साहेब भारतनगर जे, सा जे, भारत जे बी केसीला लगत असलेला परिसर आहे साहेब सोन्याचा भाव आज त्या जमिनीला आहे तिकडच्या लोकांची मागणी आहे की आमचा सगळा पुनर्विकास हा म्हाडातर्फे झाला पाहिजे तरी देखील एस आर एचे काही बिल्डर हे जोर जबरदस्ती करून तिकडे करू इच्छितात माझी आपल्याद्वारे शासनाला विनंती आहे की या सगळ्या लोकांचा आपण त्यांना विश्वासात घेऊन आपण शासनाच्या मार्फत म्हाडाच्या मार्फतच त्यांचा पुनर्विकास केला पाहिजे मी परत एकदा आपले खूप खूप आभार मानतो मी आज जे काही काही मुद्दे मांडले ते आपल्या मार्फत शासन गांभीर्यपूर्वक ऐकेल आणि त्यावर ऍक्शन घेईल अशी मी हे करतो परत एकदा सगळ्यांचे आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र